नमस्कार मित्रांनो, तुमच्या मागणीनुसार आपण जे महत्त्वाचे वाक्यप्रचार किंवा म्हणी आहेत त्याचा व्हिडिओ घेऊन आलो. आत्ता जे रिसेंटचे TCSनी पेपर कंडक्ट केले आहे, जसं की म्हाडा झालं किंवा टेट झालं किंवा WRDचे पेपर झाले, त्याचे क्वेश्चन मी उचलले. त्याचा प्रत्येक ऑप्शन आपण ॲनालाइज करणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपण काही क्वेश्चन डिस्कस करूयात आणि महत्त्वाचे वाक्प्रचार आणि म्हणी या व्हिडिओमध्ये कव्हर करायचा प्रयत्न करूयात. आणि तुम्ही बघसाल की या व्हिडिओमध्येच तुम्हाला कळून येईल की ते ह्या एक्झामचे त्या एक्झामला क्वेश्चन रिपीट करतात. तर महत्त्वाचे आपण आता इथे वाक्प्रचार आणि म्हणी बघणार आहोत. पहिलाच आपला प्रश्न आहे, चकवणे म्हणजे काय? हा प्रश्न म्हाडा 2022 या एक्झाममध्ये विचारलेला आहे. चकवणे म्हणजे काय? आता इथं उत्तर सांगतो डायरेक्ट तुम्हाला. चकवणे म्हणजेच गोंधळात पाडणे. गोंधळात पाडणे. चकवणे म्हणजे काय? गोंधळात पाडणे. आता इतर ऑप्शन बघूयात आपण. तारांबळ होणे म्हणजे काय रे? तारांबळ होणे म्हणजे गडबड उडणं किंवा घाई होणं. आता हा शब्द आपण भरपूर वेळेस वापरतो. लग्न सराईमध्ये एखाद्या वेळेस आपल्याकडे तारांबळ होती म्हणजे गडबड उडती किंवा घाई होती. पुढचा आपला शब्द आहे डोळे दिपून जाणे. डोळे दिपून जाणे म्हणजे काय रे? आपण एखादा नजारा बघितला खूप सुंदर किंवा आपण खूप अशी भव्यदिव्य गोष्ट बघितली तर आपण काय म्हणतो? डोळे दिपून गेले माझे. डोळे दिपून जाणे म्हणजेच काय? आश्चर्यचकित होणे. तर आपण चकवणे म्हणजे काय हे पण बघितलं, गोंधळात पाडणे. तारंबळ म्हणजेच गडबड उडणे किंवा घाई होणे. डोळे दिपून जाणेच म्हणजे आश्चर्यचकित होणे. पुढचा आपला क्वेश्चन आहे, शाबूत असणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. हा म्हाडा 2022 या एक्झाममध्ये विचारलेला प्रश्न आहे. त्याचे ऑप्शन आहे हे 4 आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो. शाबूत असणेच म्हणजे टिकून राहणे. आता पहिला आपला ऑप्शन आपण बघूयात, बारकाईने पाहणे हा त्यांनी दिलेला आहे. तर त्याचा अर्थ होतो डोळ्यात तेल घालून पाहणे. बारकाईने पाहणे म्हणजेच काय? डोळ्यात तेल घालून पाहणे. आता हे उलटं पण विचारू शकतं तुम्हाला, हे क्वेश्चनमध्ये देईल, डोळ्यात तेल घालून पाहणे म्हणजे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ होतो बारकाईने पाहणे. आता सध्या आपला जो क्वेश्चन आहे शाबूत असणे, त्याचा अर्थ होतो टिकून राहणे. पुढचा आपला प्रश्न आहे, दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो या अशा अर्थाची म्हण सांगा. असा टेट 2023 या एक्झाममध्ये विचारलेला त्यांनी प्रश्न आहे. इथं थोडंसं करेक्शन करून घ्या, ते दुसऱ्याच्या वैभवाचा आहे, दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो, तर या अर्थाची म्हण आपल्याला शोधायची आहे. पहिला आहे आपली सरड्याची धाव कुंपणापर्यंत. तर याचा अर्थ काय होतो की मर्यादित कुवत असणे. कुवत म्हणजे काय की तुमची कौशल्य किंवा मग तुमची क्षमता ती मर्यादित असणे, सरड्याची धाव कुंपणापर्यंत. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला सांगतो मी टोन ओळखायची प्रत्येक म्हणीची. आता ही निगेटिव्ह टोनची आहे तर त्याचा अर्थसुद्धा हा निगेटिव्ह टोननी येईल. पुढे आहे आपलं लंकेत सोन्याच्या विटा. तर याचा अर्थ बघा याच्याशी मॅच होतोय, दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला काय फायदा. <clears throat> जसं की रावणाची सोन्याची लंका आहे, पण मग त्याचं आपल्याला काय फायदा आहे ना, तर त्या अनुषंगाने लक्षात घ्यायचा. पुढचा आपला ऑप्शन आहे विषविद्या तिशीधन. तर या शब्दाचा अर्थ होतो किंवा या म्हणीचा अर्थ होतो योग्य वयात योग्य ती कामे केली की त्यावरून कर्तृत्वाचा अंदाज बांधता येतो. मला खूप वाटतं की ही रिपीट होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. पुढची आपली म्हण आहे रात्र थोडी सोंगे फार, म्हणजे कामं पुष्कळ आहे पण वेळ तुमच्याकडं थोडा असणं. तर आपण चारही ऑप्शन इन डिटेल इथं बघितले आहेत. इथे हे जे शब्द मी तुम्हाला पुढे एक्सप्लेनेशन लिहून दिलं आहे तर ते व्हिडिओ पॉज करून पूर्णपणे लिहून घ्या, कारण जी चॅनलवरती मी PDF टाकली त्याच्यामध्ये हे शब्द नाही आहेत, हे मी नंतर ॲडिशनली ॲड केलेले आहेत. पुढचा आपला प्रश्न आहे चोराच्या मनात चांदणे या म्हणीच्या अर्थाची जुळणारी म्हण शोधा. आता हा WRD 2022ला विचारलेला प्रश्न आहे आणि त्याचा पहिला ऑप्शन बघूयात आपण, कोल्हा काकडीला राजी. तर याचा आणि याचा अर्थ जुळतो का रे? नाही. तर कोल्हा काकडीला राजी या <clears throat> म्हणीचा अर्थ होतो शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. आता कोल्हा या अनुषंगाने त्यांनी शूद्र माणूस घेतलेला आहे आणि काकडीला राजीच म्हणजे शूद्र वस्तू या अनुषंगाने इथे त्यांनी घेतलेलं आहे. दुसरा आपला ऑप्शन आहे करावे तसे भरावे. करावे तसे भरावे या म्हणीचा अर्थ काय रे? जसे चांगले वाईट करावे तसे त्याचे चांगले वाईट परिणाम होतात. आता याचा अजून एक समानार्थी म्हण जर आपल्याला म्हटली तर कोणती येईल ती? पेरेल तसे उगवेल, पेरेल तसे उगवेल. आणि इंग्लिशमध्ये जर म्हणायचं केलं तर टीट फॉर टॅट ही म्हण आपल्याला तिथे येते इडियम म्हणून. पुढचा आपला ऑप्शन आहे खायला काळ किंवा भुईला भार. खायला काळ भुईला भार या म्हणीचा अर्थ काय? निरुपयोगी मनुष्य, निरुपयोगी मनुष्य. आणि आपला जो मेन क्वेश्चन होता चोराच्या मनात चांदणे या म्हणीचा अर्थ काय? खाई त्याला खाऊ खवे. चोराच्या मनात चांदणे म्हणजे काय? आता तुम्ही इमॅजिन करा, एखादा व्यक्ती चोरी करायला गेला किंवा मग तुम्ही किंवा मी चोरी करायला गेलो, चोरी केली तर आपल्या मनात ना हमेशा ती भीती राहते की यार कुठेतरी लाईट चालू होता किंवा त्या रात्री चांदणं होतं, कोणीतरी आपल्याला बघितलं असणार, त्या अनुषंगाने त्याचा अर्थ येतो खाई त्याला खाऊ खवे. पुढचा आपला क्वेश्चन आहे वर्दळीवर येणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. आता हा क्वेश्चन विचारला आहे WRD 2023ला, तर त्याचं उत्तर आहे भांडणास प्रवृत्त होणे. आपण म्हणतो ना की वर्दळीवर येणे, तो लगेच वर्दळीवर येतो बाबा, म्हणजे काय, लगेच भांडणास प्रवृत्त होतो. आता बाकीचे हे काही जास्त महत्त्वाचे नाही आहे. तर आपण पुढच्या क्वेश्चनवरती जम्प करूयात. तर पुढचा प्रश्न हा म्हाडा 2022चा आहे. त्यांनी विचारले बाप दाखव नाही तर श्राद्ध कर या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे. तर याच्यामध्ये त्यांनी मल्टिपल चॉईस याला बनवायचा प्रयत्न केला आहे, पण ह्या भानगडीत पडू नका. त्याचा डायरेक्ट सिम्पल अर्थ मी तुम्हाला सांगतो. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर या म्हणीचा अर्थ होतो दोनपैकी एक पर्याय स्वीकारणे, दोनपैकी एक पर्याय स्वीकारणे, दोनपैकी एक पर्याय स्वीकारणे. पुढचा आपला प्रश्न आहे ताटकळणे म्हणजे काय. आपण म्हणतो ना की त्याने मला ताटकळत ठेवलं, ताटकळत ठेवलं म्हणजेच वाट पाहत राहणे, वाट पाहत राहणे. आता हे ताट ठेवण्याचे कपाट हे नॉनसेन्स ऑप्शन आहे, याला एलिमिनेट काढायचं. आता ताटकळणे हा क्वेश्चन म्हाडा 2022ला विचारला गेलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला पांढरपेशा शब्दातून काय अर्थ सूचित होतो? टेट 2023ला हा प्रश्न विचारला गेला होता. पांढरपेशा शब्दातून कोणता अर्थ सूचित होतो? तर त्याचं उत्तर आहे समाजातील उच्चवर्गीय मानला गेलेला. समाजातील उच्चवर्गीय मानला गेलेला यालाच आपण पांढरपेशा असं म्हणतो. आता हे पांढऱ्या रंगाचा हे नॉनसेन्स आहे, अरुंद बाट किंवा चुना हे सुद्धा नॉनसेन्स आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, पितळ उघडे पडणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? टेट 2023 या एक्झाममध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. वाक्प्रचार विचारला आहे त्यांनी, पितळ उघडं पडणं. पितळ उघडं पडणं म्हणजेच काय रे, की तुमची एखादी गुपित गोष्ट उघडं पडणं, त्यालाच आपण ढोंग उघडे पडणं असं सुद्धा म्हणतो. पुढचा आपला प्रश्न आहे चकवणे म्हणून. आता हा रिपीट झाला आहे टेट 2023चा आणि मी तुम्हाला इकडचा हा जो प्रश्न दाखवला होता चकवणे, हा माढा 2022चा होता. मी तुम्हाला हे प्रूफ करायचा प्रयत्न करतोय की क्वेश्चन रिपीट होतात आणि तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवा. चकवणे म्हणजेच काय रे, की गोंधळात पाडणे. आणि आपण तारंबाळ उडणे याचा सुद्धा अर्थ बघितला होता. तारंबाळ उडणे म्हणजेच गडबड होणे किंवा घाई होणे. पुढचा आपला आहे पराचा कावळा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. आता जी PCMC 2023चा पेपर झाला होता, जो की TCSने कंडक्ट केला होता, त्या पेपरमध्ये त्यांनी हा प्रश्न विचारला होता, पराचा कावळा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. त्याचा अर्थ होतो साधी गोष्ट फुगवून सांगणे. आता बघा ना, इथंच दिलंय पराचा कावळा करणे. तुम्ही टोन ओळखायची क्वेश्चनची आणि त्या अनुषंगाने उत्तर काढायचा प्रयत्न करायचा. अजून एक तुम्हाला हिंट इथे सांगतो की जे पण तुमचं उत्तर असणार आहे ते जास्त एक्सप्लेन असणार आहे किंवा थोडंसं त्याला आपण म्हणतो की लांब असलेलं ऑप्शन असणार आहे. अशा ट्रिक लागतात, जेव्हा तुम्हाला उत्तर आठवत नाही तेव्हा अशा गोष्टी लावायचा प्रयत्न करायचा. पुढचा आपला प्रश्न आहे हमरी तुमरीवर येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ शोधा. <coughs> माढा 2022 या एक्झाममध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. हमरी तुमरीवर येणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो जोराने भांडणे. जोराने भांडणे. प्रारंभ करणे म्हणजेच काय रे, श्री गणेशा करणे. श्री गणेशा करणे लिहून घ्या हे, श्री गणेशा करणे. आणि याचाच विरुद्धार्थी होतो इतिश्री करणे. इतिश्री होणे म्हणजेच शेवट होणे, हे लिहून घ्यायचं. पुढचा आपला प्रश्न आहे नाचता येईना अंगणवाकडं. आता हे आपल्याला एक तर आपली आई किंवा मग आपली बहीण भाऊ कोणतरी आपल्याला म्हणत असतं आणि हा प्रश्न WRD 2022ला विचारला गेलेला आहे. नाचता येणं अंगण वाकडं म्हणजे काय रे, की तुम्हाला नाचता येत नाही आहे आणि तुम्ही सांगता की नाही नाही अंगणच वाकडं आहे. तर याचा अर्थ काय होतो की तुम्हाला एखादं काम करता येत नाही म्हणून तुम्ही संबंधित जी गोष्ट आहे त्याला दोष दाखवतात. बाकीचे आपण जर तिथे म्हणी दिलं आहे त्याचे जर अर्थ शोधायचा प्रयत्न केला तर पहिल्या ऑप्शनमध्ये दिलं आहे त्यांनी सर्वत्र सारखी स्थिती असणं. आता हा अर्थ दिला आहे एखाद्या म्हणीचा तर त्याच्यासाठी म्हण कोणती येईल, पळसाला पाने तीनच. म्हणजे तुम्ही कुठं जा पळसाला पाने तीनच राहणार आहे, सगळीकडं परिस्थिती ही सारखीच राहणार आहे. हा राज्यसेवा 2024ला त्यांनी विचारलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे घरोघरी मातीच्या चुली, याचा सुद्धा हाच अर्थ होतो. आता खूप मोठा खर्च करणे म्हणजे काय, अव्यापसव्य खर्च करणे. काय, अव्यापसव्य व्यापसव्य खर्च करणे, एखाद्या गोष्टीशी कोणतेच संबंध नसणे. हा ठीक आहे. पुढचा आपला प्रश्न बघूयात आपण. सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे या अर्थाची म्हण कोणती आहे? आता त्यांनी हा प्रश्न विचारला WRD 2022ला आणि आत्ताच आपण वरती डिस्कस केलं त्या अर्थाची म्हण आहे पळसाला पाणी तीनच, म्हणजे कुठं पण जा पळस, पळस म्हणजे काय झाड आहे, त्याला पाणी तीनच राहणार आहे. अजून एक आपण म्हण बघितली, घरोघरी मातीच्याच चुली किंवा माळेतले सगळे मणी सारखेच, ही म्हण सुद्धा आहे ना वापरली जाते कधी कधी ह्याच अर्थाने, सगळीकडे सारखीच परिस्थिती म्हणून. तर बाकीचे ऑप्शन आता आपण बघूयात की त्याचे काय काय म्हणी आणि त्याचे अर्थ होतात. तर पहिल्या ऑप्शनमध्ये आपली जी म्हण आहेत पी हळद आणि हो गरी, तर या म्हणीचा अर्थ होतो की कोणत्याही कामाचे फळ ताबडतोब मिळावे अशी इच्छा असणे किंवा कोणत्याही बाबतीत उतावळापणा दाखवणे, म्हणजे लगेच हळद प्यायची आणि मला लगेच गोरं व्हायचं आहे. पुढचा आपला ऑप्शन आहे पाचमुखी परमेश्वर, तर याचा अर्थ होतो बहुसंख्य लोक बोलतील ते खरे मानावे, त्या बोलण्याचा मान राखावा, पाचमुखी परमेश्वर. पुढचा आपला ऑप्शन आहे परदुःख शीतल, या म्हणीचा अर्थ होतो दुसऱ्याच्या वेदनाचे आपणास फारसे महत्त्व न वाटणे, परदुःख शीतल. परदुःख शीतल या शब्दाचा अर्थ काय होतो रे? थंडावा. आणि परदुःख म्हणजे इतराला जर काही दुःख झालं तर आपल्याला जास्त काही फरक पडत नाही. पुढच्या प्रश्नावर येऊयात आपण. वर्दळीवर येणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. आता हा परत रिपीट झालेला आहे WRD 2022ला, त्याचं उत्तर आहे भांडणास प्रवृत्त होणे. आता पुढच्या क्वेश्चनवरती आपण जम्प करूयात. जी खोड बाळा ती जन्मकाळा या म्हणीचा अर्थ त्यांनी विचारलेला आहे म्हाडा 2022 या एक्झाममध्ये. तर त्याचा अर्थ होतो उपजताच असणारे दुर्गुण कधीच जात नाही. जी खोड बाळा ती जन्मकाळा, म्हणजे लहानपणी जी तुम्हाला खोड असती ती तुमच्या जन्मकाळात तिथून पुढच्या आयुष्यामध्ये कंटिन्यू असणार आहे. त्याचाच अर्थ काय होतो, उपजतच असणारे दुर्गुण कधीच जात नाही. पुढचा आपला प्रश्न बघूयात आपण. नाचता येईना अंगणवाकडे या म्हणीचा योग्य अर्थ सांगा असं त्यांनी ITI 2022 या एक्झाममध्ये विचारलेलं आहे. आणि त्याचा अर्थ आपण वरती बघितला, काम करताना आल्यामुळे संबंधित गोष्टीत दोष दाखवणे, हे आपण वरच्या क्वेश्चनमध्ये सुद्धा डिस्कस केलेलं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे हमरीतुमरीवर येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ शोधा. आणि म्हाडा 2022ला त्यांनी विचारले, त्याचा अर्थ होतो जोराने भांडणे. आता रिपीट होत आहेत. पुढचा प्रश्न आहे सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे, टेट 2023ला त्यांनी विचारलेलं आहे, पळसाला पाणी तीनच, हे आपण डिस्कस केलं. पुढचा आपला प्रश्न आहे पराचा कावळा करणे. आता पराचा कावळा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. आता आपण बघितलं की साधी गोष्ट फुगवून सांगणे. आता ऑप्शन पहिला आहे नाश करणे, तर त्याचा अर्थ होतो नायनाट करणे. आणि वरचढ होणे म्हणजेच काय रे, आता याचा आपल्याला बघावं लागेल वरचढचा, मला एक्झॅक्टली आठवत नाही वाक्प्रचार वगैरे, पण मला इथे एक ना अजून एक होतं, एखाद्या गोष्टीशी कोणताच संबंध नसणे. आता आहे ना बादरायण संबंध आपण त्याला होतो, बाद नारायण संबंध I guess. तर हे शोधा तुम्ही, याचे अर्थ काय होतात. पुढचा प्रश्न आपण घेऊयात. एखाद्याची वस्तू घेऊन त्यालाच देऊन टाकणे या अर्थाची म्हण शोधायला आपल्याला सांगितले म्हाडा 2022ला. एखाद्याची वस्तू घेऊन त्याला देऊन टाकणे, तर या अर्थाची म्हण आहे गुळाचा गणपती आणि गुळाचा नैवेद्य, म्हणजे गुळाचाच गणपती आहे आणि त्याला नैवेद्यसुद्धा गुळाचाच दिलेला आहे. तर बाकीचे ऑप्शन जर आपल्याला बघायचे झाले, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, तर त्याचा अर्थ होतो जी गोष्ट मिळत नाही ना ती वस्तू चांगली नाही असं आपण सांगतो. का? कारण कोल्ह्याला द्राक्ष भेटत नाही म्हणून तो सांगतो की ते आंबट आहेत, का त्याला भेटलेले नाही आहेत म्हणून. पुढचा ऑप्शन आहे आपला न खात्या देवाला नैवेद्य, म्हणजे ज्याला एखाद्या गोष्टीची गरज नसते ना त्याला ती देऊ करणे, त्याला गरज नाही आहे पण त्याला द्यायचं. अरे देवाकडे सगळं आहे आणि तुम्ही त्याला नैवेद्य देताय, त्या अनुषंगाने त्याचा वापर केलेला आहे. खाई त्याला खवखवे या अर्थाची आपण एक म्हण बघितली की चोराच्या मनात चांदणे, ते लक्षात ठेवायचं. पुढचा शब्द आहे आपला, पुढचा प्रश्न आहे आपला गोळ खोबरे देणे हा आशय पुढीलपैकी कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? म्हाडा 2022 या एक्झाममध्ये विचारलेला हा प्रश्न आहे आणि त्याचा अर्थ होतो लालूच दाखवणे. त्याचा अर्थ होतो लालूच दाखवणे. पुढचा आपला प्रश्न आहे चोराच्या मनात चांदणे आणि त्याचा त्यांनी अर्थ विचारला आहे खाई त्याला खवखवे, टेट 2023ला विचारलेला प्रश्न आहे. पुढचा आपला क्वेश्चन आहे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ याचे जोड्या लावायचे. आता बोळवण करणे म्हणजे काय रे? बोळवण करणे म्हणजेच, हां ठीक आहे, आपण दुसरा बघूयात. फारकत घेणे म्हणजेच काय? संबंध तोडणे. फारकत घेणे म्हणजे डायव्होर्स आपण त्याला म्हणतो. फारकत घेणे म्हणजे संबंध तोडणे. पुढचा आहे आपला पुंगी बंद करणे. पुंगी बंद करणे म्हणजे गप्प बसवणे. पुढचा आहे आपलं पोटशूळ उठणे. पोटशूळ उठणे म्हणजेच काय रे? मत्सर करणे. आणि बोळवण करण्याला मग आपला ॲटोमॅटिक लागणारे निरोप देणे. एखाद्याचे बोळवण करणे म्हणजेच काय रे? निरोप देणे. फारकत घेणे म्हणजे संबंध तोडणे. पुंगी बंद करणे म्हणजेच गप्प बसवणे आणि पोटशूळ उठणे म्हणजे मत्सर करणे. हा प्रश्न आता तो मी इथं ते एक्झामचं नाव लिहायला विसरलो, पण विचारलेला आहे कोणत्या तरी एक्झाममध्ये. मारून टाकणे याचा समानार्थी वाक्प्रचार शोधा विचारला आहे त्यांनी. तर मारून टाकणे त्याचा अर्थ होतो कंठस्नान घालणे. पुढचा आपला प्रश्न आहे दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो. आता हे आपलं सेकंड थर्ड नंबरचाच क्वेश्चन होता जो की रिपीट झालेला आहे म्हाडा 2022. लंकेत सोन्याच्या विटा आपण हे बघितलं. सरड्याची धाव कुंपणापर्यंत हे पण बघितलं की तुमची जेवढी कुवत तेवढीच तुम्ही धाव घेणार. विषविद्यार्थी शिदन म्हणजे तुमचं जे कर्तृत्व आहे ते लवकरच कळणार आहे. रात्र थोडी सोंगे फार म्हणजे की तुम्हाला काम भरपूर करायचं आहे पण वेळ खूप थोडा आहे. पुढचा आपला प्रश्न आहे जी खोड बाळा ती जन्मकाळा या म्हणीचा अर्थ सांगा. ITI 2022ला विचारलेला आहे. उपजताच असणारे दुर्गुण कधीच जात नाही म्हणून. पुढचा अजून मी तुम्हाला एक लिहून देतो. बगल बच्चा आपण कशाला म्हणतो रे? बगल बच्चा म्हणून हा वाक्प्रचार आहे. तर बगल बच्चा म्हणजेच वशिलाचा वशिल्याचा माणूस लक्षात ठेवायचं. हा मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगितलेला एक वाक्प्रचार किंवा म्हण आहे, ते लक्षात ठेवायचं. आता हे रिसेंटच्या एक्झाममध्ये विचारलेले वाक्प्रचार आणि म्हणी होते. आपण प्रयत्न केला याच्यामध्ये जवळपास एक आपण 25-30 म्हणी वाक्प्रचार घेतलेले आहे. त्याचे ऑप्शनसुद्धा मी डिटेलमध्ये घेण्याचा प्रयत्न केला किंवा त्याचे अर्थ तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आता याची PDF तुम्हाला Telegramच्या चॅनलवरती, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हो, अजून एक आपण ना एक Playlist घेतलेली आहे शब्दरत्न या पुस्तकावरती Playlist आहे, ती आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करा. त्याच्यामध्ये समानार्थी शब्दांचे 6 लेक्चर मी घेतलेले आहे. तर त्याचा फायदा जवळपास एक 5 किंवा मग 5 ते 5.5 तासामध्ये ते लेक्चर आहे, त्याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे सरळ सेवामध्ये. तसं तर मला पूर्ण शब्दरत्न हे पुस्तकच घ्यायचं आहे, पण त्याला थोडा वेळ लागणार आहे की कारण ते एका दिवसात घेण्यासारखी गोष्ट नाही आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कोणत्या तरी कन्सेप्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, thank you.